नमस्कार, एस्ट्रो विजन मराठीमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि आज आपण पूजा अर्चा व्रत वैकल्ये हे सदर पाहणार आहोत आणि या सदरामध्ये आपण जल गायत्री मंत्राचा आज विचार करणार आहोत. याआधी मी पृथ्वी गायत्री मंत्राबद्दल तुम्हाला माहिती दिली होती, तर आज आपण जल गायत्री मंत्र जाणून घेणार आहोत, त्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. परंतु पुढे जाण्याआधी मी माझ्या चॅनलवर किंवा ह्या सदरामध्ये मी कोणकोणते व्हिडिओ घेतलेले आहेत, कोणकोणत्या विषयावर माहिती दिलेली आहे त्याची एक झलक आपण बघूया. जे माझ्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर्स आहेत किंवा नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती व्हावी ह्या दृष्टीने मी हे थंबनेल दाखवत आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीविषयी माहिती हवी असल्यास तुम्ही तो पर्टिक्युलर व्हिडिओ चॅनलमध्ये जाऊन जे फोल्डर मी तयार क्रिएट केलेले आहेत त्या फोल्डरमध्ये हा पर्टिक्युलर व्हिडिओ पाहू शकता आणि इतरांनाही त्याची माहिती देऊ शकता. तर बघा, दीप अमावस्या, आषाढ अमावस्या किंवा ज्याला काही जण गटारी अमावस्या देखील म्हणतात, तर त्या अमावस्येविषयी मी ह्याच्यावर व्हिडिओ बनवला होता. नंतर हे दत्तात्रयांचे दिव्य स्तोत्र आहे, एक स्तोत्र मी दिलं होतं, जाणून घ्या अधिक माहितीसाठी कोणतं स्तोत्र आहे. हरतालिका पूजन त्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. तर हरतालिकेचा मंत्र, कथा, माहिती, हरतालिकेचे पूजन कसे करावे ह्या सर्वाची माहिती ह्याच्यामध्ये दिलेली आहे. कामिका एकादशी, आषाढ कृष्ण एकादशी, तर ही कामिका एकादशीचं व्रत काय आहे तर हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पाहू शकता. मंगळवारचे व्रत, मंगळागौर कथा, श्रावणमास विशेष. श्रावणमास विशेष मी 2-3 व्हिडिओ टाकले होते, तर अवश्य बघा जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल. मंगळागौर व्रत आणि कथा पण टाकली होती, तर ही कथा जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. केवळ हा एकच मंत्र स्तोत्र पुरेसे आहे. हा कोणता मंत्र आणि कोणते स्तोत्र आहे हे नक्की जाणून घ्या. याविषयी अधिक माहिती या व्हिडिओतच मिळेल. भगवान शिवांना प्रिय वस्तू आणि पदार्थ, मनोवांछित फल जलद मिळवा. श्रावणी सोमवार करता श्रावण मास महिना जेव्हा येतो, श्रावण मास जेव्हा येतो तेव्हा हे व्हिडिओ मी टाकले होते, तर तुम्ही नक्की पहा. शिवपूजनाचे नियम, शिवपूजन करताना पाळावयाचे संकेत किंवा नियम, सोमवारचे व्रत, शीघ्र विवाहासाठी शिव आणि शक्तिपूजा हे व्रत कसं करतात, जर तुमचा विवाह होत नसेल तर हा एक तुम्हाला उपाय तुम्ही करू शकता. 16 सोमवारचे व्रत कसे करायचं हे याच्यामध्ये माहिती आहे. आणि सूर्योपासना, तर हा जो व्हिडिओ होता हा सर्वात पहिली मी घेतला होता. तर रविवारचे व्रत सूर्योपासना हा सर्वात पहिली टाकलेला व्हिडिओ आहे. वाराप्रमाणे शिवपूजन, नवग्रह शांती निवारण आणि उपाय. तर हे सर्व व्हिडिओ जे आहेत ते मी घेतले होते. जर तुम्हाला कोणता व्हिडिओ ह्यातला बघायचा असेल तर तुम्ही माझं यूट्यूब चॅनलवरचे फोल्डर चेक करू शकता. आणखीन पण ज्योतिषशास्त्रावर, वास्तुशास्त्रावर, हस्तरेखाशास्त्रावर व्हिडिओ आहेत. क्वेश्चन आन्सर सिरीज झालेली आहे. नंतर 2024चं राशी भविष्य मी टाकलेलं आहे. ते यासाठी मी सांगते की 2024चं राशी भविष्य मी जे टाकलं ते त्याच्यामध्ये मी संपूर्ण हे राशी भविष्य कसं टाकतात आणि काय काय पाहिलं जातं हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. तर पहिल्या 6 एपिसोड म्हणजे मेष राशीपासून कन्या राशीपर्यंतचे जे 6 एपिसोड आहेत त्याच्यामध्ये मी संपूर्ण डिटेल टाकले आहे की हे राशी भविष्य कसं काढतात. जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर 1 ते 6 तुम्ही भाग कोणताही बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की तुमचं जे राशी भविष्य असतं ते कसं तयार करतात. तुम्ही कॅलेंडरमध्ये वाचता, पेपरमध्ये वाचता, वेगवेगळ्या मासिकांमध्ये तुम्ही तुमचं राशी भविष्य वाचता, वेगवेगळ्या ॲपवर वाचता, मोबाईलवर वाचता, फेसबुकवर वाचता. तर ते राशी भविष्य जे आहे ते कसं काढलं जातं याविषयीची माहिती मी त्यामध्ये दिली होती. म्हणूनच यावर्षी मी 2025चं राशी भविष्य टाकलेलं नाही आहे, कारण एकदा ते वर्ष संपलं की म्हणजे ते जे व्हिडिओ असतात ते अनुपयोगी होतात, त्याचा उपयोग काहीच राहत नाही. 2024चे राशी भविष्य आता कोणी पाहणार नाही, पण मी यासाठी सांगते की 2024च्या राशी भविष्यामध्ये मी हे राशी भविष्य कसं तयार करतात याविषयीची संपूर्ण माहिती टाकली होती. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर 1 ते 6 पैकी कोणताही व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, किंवा 1 ते 6 व्हिडिओ कन्या राशी, मेष राशीपासून कन्या राशीपर्यंतचे तुम्ही सलग पहा, तुम्हाला संपूर्ण लक्षात येईल की हे राशी भविष्य कसं तयार केलं जातं. त्याशिवाय माझ्या चॅनलवर व्रतवैकल्य पूजा अर्चा आहे, रत्नशास्त्राची माहिती आहे, तर खूप काही आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. आपला आजचा विषय आहे जल गायत्री मंत्र. मी पृथ्वी मंत्राची पृथ्वी मंत्र ह्या आधी घेतला होता, तर या पृथ्वी गायत्री मंत्र मी घेतला होता आणि आता आपण जल गायत्री मंत्राविषयी माहिती पाहणार आहोत थोडक्यामध्ये.
तर व्हिडिओला सुरुवात करूया. जल गायत्री मंत्र. जल गायत्री मंत्र हा शांती आणि सौहार्दाचा मुख्य गायत्री मंत्रापैकी एक आहे. हा मंत्र जल किंवा जलतत्वाला समर्पित आहे. आपल्या पृथ्वीवर 71% पाणी आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात पाण्याचा अंश जास्त प्रमाणात आहे. तर आपल्या शरीरात सुद्धा पाण्याचं, जसं पृथ्वीवर पाण्याचा अंश जास्त आहे, त्याचप्रमाणे माणसाच्या शरीरात पाण्याचा अंश, पाण्याचा टक्का हा जास्त आहे आणि बाकी आपलं मॅटर शरीर आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या शरीरातील तसेच आपल्या सभोवतालच्या विश्वात, आपल्या मनात आणि आपल्या राहण्याच्या ठिकाणी पाण्याचे घटक संतुलित करण्याचा प्रयत्न करतो. वरुण ही पाण्याची देवता मानली गेलेली आहे. तर आपल्या मनामध्ये आणि पाण्याचा काय संबंध आहे? तर पाण्यासारखं मन आहे, तर ते वाहत असतं. पाणी जसं वाहतं तसं मन वाहतं. तर मन चंचल असतं आणि पाणीसुद्धा चंचल असतं. म्हणून इथे असं म्हटलेलं गेलं आहे की आपल्या मनात आणि पाण्याच्या आणि आपल्या राहण्याच्या ठिकाणी पाण्याचे घटक संतुलित करण्याचा प्रयत्न करतो. तर इथे मन हा शब्द का घेतलेला आहे? तर मन जसं चंचल असतं तसं पाणी पण असतं आणि हा जल गायत्री मंत्र जो आहे तो आपल्या मनाला शांत करतो. जर हा जल गायत्री मंत्राचं आपण नियमित पठण केलं तर चंचल असलेलं मन स्थिर होतं. तर आता हा मंत्र कोणता आहे? तर ओम जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्. तर वरुण ही पाण्याची देवता मानली गेलेली आहे, तर त्याला समर्पित, तिला त्या देवतेला समर्पित हा जल गायत्री मंत्र आहे. तर हा जल गायत्री मंत्राचा तुम्ही नेहमी वापर करा. जर तुमचं शरीरातील जलतत्वाचं तुम्हाला संतुलन हवं असेल किंवा तुम्हाला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. तर पहिलं जे चक्र आहे ते मूलाधार चक्र, जे पृथ्वीतत्वाचं चक्र असतं, आणि त्याच्यानंतरचं जे चक्र आहे ते असतं स्वाधिष्ठान चक्र. तर हे स्वाधिष्ठान चक्र असतं ते जलतत्वांनी बनलेलं असतं. तर ह्या चक्राचं संतुलन करण्यासाठी मुख्यतः जलगायत्री मंत्राचा उपयोग केला जातो. तर आता अर्थ बघूया. हे पाण्याच्या दैवी शक्ती, मला उच्च बुद्धीचा आशीर्वाद दे आणि माझ्या मनाला प्रकाश दे. तर ह्या मंत्राचा जो अर्थ आहे तो इथे दिलेला आहे. ओम जलबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्.
मंत्राची विविध रूपे. आता तुमच्याद्वारे प्रदान केलेला जल गायत्री मंत्र हा वैदिक परंपरेतील जल तत्वाशी संबंधित देवता वरुणाला एक विशिष्ट समर्पण आहे, म्हणूनच याला वरुण गायत्री मंत्र असेही म्हणता येईल. या मंत्राच्या अर्थात कोणताही बदल नाही. बघा, मंत्राची विविध रूपे. तर तुम्हाला जल गायत्री मंत्र किंवा जलाशी संबंधित खूप मंत्र मिळतील, त्यापैकीच एक जल गायत्री मंत्र आहे. तुम्हाला गायत्री मंत्र वेगवेगळ्या देवतेंचे पण मिळतील, लक्ष्मीचा मिळेल, गणपतीचा मिळेल, सरस्वतीचा गायत्री मंत्र वेगळा मिळेल, तसेच सूर्याचा गायत्री मंत्र आहे. तुम्ही जाणता सूर्याचा गायत्री मंत्र वेगळा आहे, सरस्वतीचा आहे, हनुमानाचा आहे. तर प्रत्येक देवतेचे गायत्री मंत्र हे वेगवेगळे आहेत. तसाच पाण्याचाही आहे आणि सर्व चक्रांशी संबंधित 7 गायत्री मंत्र वेगवेगळे आहेत. आता गायत्री मंत्राचे आपण फायदे बघूया. जलगायत्री मंत्राचे. जलगायत्री मंत्राचा जप करणाऱ्या आणि ऐकणाऱ्या दोघांचेही मन शांत होते, मनात स्थिरता प्राप्त होते, पाण्याची भीती दूर होते. हा मंत्र पाण्याबद्दल किंवा पोहण्याबद्दलच्या कोणत्याही चिंता दूर करतो. जर तुम्हाला पोहायचा सराव करायचा असेल किंवा पोहायला शिकायचं असेल तर तुम्ही जलगायत्री मंत्राचा वापर करू शकता. जलगायत्री मंत्राचा तुम्ही पठण करा नित्य, तर तुम्हाला पाण्याची जी भीती आहे ती राहणार नाही. तर तुम्हाला पोहावयास किंवा पोहण शिकण्यास तुम्हाला सोपं पडेल. आपल्या शरीरातील पाण्याचे संतुलन ठेवतो. रक्ताभिसरण योग्य प्रकारे करण्यासाठी मदत करतो. बघा, रक्तसुद्धा हे एक लिक्विड आहे. तर आपल्या शरीरामध्ये जे जे लिक्विड आहे म्हणजे ग्रंथीतून स्त्रवणारे स्राव, रक्त किंवा इतर जे पदार्थ असतात, आपल्या तोंडातली लाळ तयार होणं, आपल्या मेंदूमध्ये मेंदूच्या बाजूला जे पाणी असतं किंवा आपलं मूत्राशय आहे, मूत्राशयामध्ये मूत्र जमा होतं, ते सुद्धा पाणीच आहे. तर आपल्या शरीरातला टोटल जे लिक्विड आहे त्यावर जलगायत्री मंत्र जो आहे तो संतुलन ठेवतो, नियंत्रण ठेवतो. जर आपण त्याचा नित्य पठण केलं तर आपल्या शरीराला त्याचे लाभ होतात. आपल्या शरीरातील काही अवयव जसे मूत्रसंस्था, प्लीहा, पित्ताशय, पित्ताशयातून पित्त स्रवतं ते सुद्धा एक लिक्विड आहे ज्यातून द्रव पाझरतात. अशा ग्रंथी, स्त्रियांच्या शरीरातील गर्भसंस्था यांना व्यवस्थित काम करण्यासाठी मदत करतो. तर जलगायत्री मंत्र स्वाधिष्ठान चक्र म्हणजे आपल्या बेंबीखालची जी जागा असते तिथे स्वाधिष्ठान चक्र असतं आणि त्या भागामध्ये जितके काही अवयव येतात त्या सर्व भागांवर किंवा अवयवांवर स्वाधिष्ठान चक्राचं नियंत्रण असतं असं म्हटलं जातं. तर हे सर्व जे अवयव आहेत ते व्यवस्थित राहावे म्हणून तुम्ही जलगायत्री मंत्राचा जाप नेहमी केला तरी चालेल. मंत्राचा इतिहास बघूया. वेगवेगळ्या देवतांचे गायत्री मंत्र आहे. अनेक शतकांपासून आपल्या ऊर्जा शरीराच्या विविध केंद्राशी आणि घटकांशी संबंधित अनेक मंत्र आहेत. असे मानले जाते की जेव्हा प्रत्येक घटक संतुलित असतो तेव्हा उत्कृष्ट आरोग्य आणि मनाची स्थिती प्राप्त होते आणि गायत्री मंत्र हे संतुलन आणि सुसंवाद घडवून आणण्याचे साधन मानले जाते. पाण्याचा घटक आपल्या मनात आणि आपल्या सभोवतालची करुणा आणि शांतीची ऊर्जा आहे. स्वाधिष्ठान चक्र हे जलतत्वाचा भाग आहे आणि त्यामुळे स्वाधिष्ठान चक्राचे संतुलन करताना जल गायत्री मंत्र वापरला जातो. तर हे मी तुम्हाला आधीच सांगितलं की स्वाधिष्ठान चक्राचं संतुलन करण्यासाठी जल गायत्री मंत्र वापरतात. जसं पृथ्वी तत्व हे मूलाधार चक्र मूलाधार चक्राचं तत्व पृथ्वी तत्व आहे, तर मूलाधार चक्राचा सुद्धा गायत्री मंत्र आहे, पृथ्वी तत्वाचा गायत्री मंत्र आहे. त्याचप्रमाणे हा जलतत्वाच्या गायत्री मंत्राची आज मी तुम्हाला माहिती दिली. तर या पुढचा व्हिडिओ जो असेल व्रतवैकल्य पूजा अर्चा, यामध्ये मी काहीतरी नवीन माहिती सह घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार.